नमस्कार मंडळी, Shreeraj Recipe & Vlogsमध्ये मी कौशल्या गायकवाड तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण अगदी एक वाटी गव्हाच्या पिठापासून पोटभरीचा असा नाश्ता बनवणार आहोत. हा पदार्थ तुम्ही लहान मुलांना टिफिनलाही देऊ शकतात. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी इथे एक मोठी वाटी घेतली आणि त्यामध्ये अर्धी वाटी जाड रवा टाकून घेतलाय मी. रवा जाड किंवा बारीक तुम्ही कुठलाही वापरू शकतात आणि जेवढा रवा घेतला तेवढंच पाणी टाकून घ्यायचं आहे. अर्धी वाटी रव्यासाठी अर्धी वाटी पाणी टाकून घेतलं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता 10 मिनिट झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत एका साईडला आता एक वाटी घेतली आहे आणि त्यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा अगदी बारीक कापून टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट टाकलं आहे मी, एक चमचा धना पावडर टाकून घेतली आहे. जेही कुठले तुमच्याकडे टेस्टसाठी मसाले असतील ते तुम्ही वापरू शकतात. थोडीशी बारीक कापून घेतलेली कोथिंबीर टाकली आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला मिठाचा वापर लगेच नाही करायचा. तर कांद्याचं मिश्रण तयार झालं आहे. तर इथे 10 मिनिट झालेले आहेत. रव्याने पूर्ण पाणी शोषून घेतलं आहे आणि आता यामध्ये एक वाटी गव्हाचं कणिक टाकायचं आहे. आपण चपातीसाठी जे कणिक वापरतो तेच, आणि जेवढं गव्हाचं कणिक घेतलं तेवढंच पाणी घ्यायचं आहे. लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून हे बॅटर छान तयार करून घ्यायचं आहे. एकदमच पाण्याचा वापर आपल्याला नाही करायचा, नाहीतर मग गव्हाच्या पिठाच्या गुठळ्या होतात. तर इथे तुम्ही बघू शकता बॅटर छान तयार झालं आहे. लागेल तसं थोडं थोडं पाणी मी सर्व वापरलेलं आहे वाटीतलं आणि छान बॅटर तयार झालं आहे. तुम्हाला या स्टेजला हे बॅटर पातळ वाटत असेल पण काही हरकत नाही, घाबरायचं काही कारण नाही. त्यानंतर इथे आता भाज्या घेतल्या आहेत मी सर्व. त्यामध्ये 3 लहान आकाराच्या मिरच्या मी अगदी बारीक कापून घेतल्या आहेत, त्या टाकून घेतल्या आहेत. एक मीडियम आकाराचा कांदाही बारीक कापून टाकून घेतला आहे. 3 चमचे कोबी बारीक कापून टाकून घेतला आहे. लक्षात ठेवा, जास्त भाज्या वापरायच्या नाही आपल्याला, अगदी 2-2 3-3 चमचे भाज्या घ्यायच्या आहेत. शिमला मिरची आणि टोमॅटोही टाकला आहे. तुमच्याकडे ज्याही कुठल्या भाज्या असतील त्या तुम्ही वापरू शकतात. मी ज्या भाज्या टाकल्या त्याच तुम्हीही टाकायच्या असं काही नाही. तर इथे सर्व भाज्या टाकल्या आहेत. भरपूर अशी कोथिंबीर बारीक कापून टाकून घेतली आहे. आणि त्यानंतर आता 1 चमचा लाल तिखट टाकलं आहे, पाव चमचा हळद, 1 चमचा धना पावडर टाकून घेतली आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर सर्व साहित्य टाकून झालं आहे आणि आता चमच्याने अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात आता सर्व भाज्या टाकून मिश्रण आपल्याला जे पातळ वाटत होतं ते अगदी छान असं तयार झालं आहे. खूप जास्तही पातळ नाही झालं आणि खूप घट्टसरही नाही. तर सर्व साहित्य व्यवस्थित मोजूनच वापरा तुम्ही.
तर इथे आता मिश्रण तयार झालं आहे. त्यामध्ये पाव चमचा खायचा सोडा टाकून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर इनो असेल इनोही वापरू शकतात. 1 चमचा पाणी टाकून घेतलं आहे आणि आता खायचा सोडा टाकून व्यवस्थित बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे. कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकतात, इतपत पातळ हे बॅटर बनवायचं आहे. एका साईडला मी तवा तापायला ठेवलेलाच होता. तापलेल्या तव्यावर थोडंसं तेल टाकून अगदी व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे. जास्तही तेलाचा वापर आपल्याला नाही करायचा. आणि तयार बॅटर आता 3 ते 4 चमचे तव्यावर टाकून घ्यायचं आहे. अर्थातच तुम्ही हा पदार्थ जास्त मोठ्या आकारात बनवत असाल तर बॅटर जास्त टाका. तर इथे मी 4 चमचे बॅटर टाकून चमच्यानेच अगदी जाडसर असं पसरवून घेतलं आहे. जास्तही बारीक पातळ करू नका, अगदी जाडसरच ठेवायचं आहे. तर छान असं बॅटर मी पसरवून घेतलं आहे आणि भरपूर जाड ठेवलं आहे. त्यानंतर आपण जे कांद्यांचं सारण तयार केलं आहे त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता या स्टेजला मिठाचा वापर करायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता तयार नाश्त्यावर हे कांद्यांचं मिश्रण अगदी 1 ते 1.5 चमचा सर्व साईडने व्यवस्थित टाकून पसरवून घ्यायचं आहे. यामुळे या नाश्त्याची चव खूप छान लागते. तर एकदा ट्राय करून बघा, बघा तुम्हालाही आवडेल. तर कांद्यांचं मिश्रण टाकून व्यवस्थित पसरवून घेतलं आहे. अगदी 1 मिनिट झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. 1 मिनिटानंतर झाकण काढून घेतलं आहे. वरची साईड छान अशी कोरडी झाली आहे. त्यानंतर आता उलटणीने साईडच्या कडा व्यवस्थित मोकळ्या करून साईड चेंज करून द्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता एक साईड मस्त अशी भाजली गेली आहे. साईडने थोडंसं तेल टाकून घेतलं आहे आणि दोन्ही साईड मस्त अशा भाजून घ्यायच्या आहेत. खायचा सोडा टाकलेला असल्यामुळे छान स्पंजी असा हा पदार्थ तयार होतो. तर इथे आता दोन्ही साईड मस्त अशा मी भाजून घेतल्या आहेत. रंग तुम्ही बघू शकतात, अगदी छान असा रंग आला आहे आणि रंगाप्रमाणेच याची चव खूप छान लागते. तर अगदी झटपट आणि कमीत कमी साहित्यात हा पदार्थ आपण बनवू शकतो. आणि गव्हाचं पीठ असल्यामुळे आणि सर्व भाज्या टाकलेल्या असल्यामुळे अगदी पौष्टिक असा हा नाश्ता तयार होतो. तर दोन्ही साईड मस्त भाजून आता जाळीवर मी हा पदार्थ काढून घेतला आहे. छान असा भाजून घेतला आहे दोन्ही साईडने. आणि त्यानंतर आता राहिलेल्या पिठापासून आपल्याला सर्व नाश्ता बनवून घ्यायचा आहे. तुम्ही लहान मोठ्या आकारात बनवू शकता, तुम्हाला हव्या त्या आकारात. आणि चमच्याने जाडसर पसरवायचं आहे. कांद्यामुळे या पदार्थाला खूप छान चव येते.
तर अशा प्रकारेच सर्व नाश्ता मी बनवून घेतला आहे. हा नाश्ता तुम्ही मुलांना टिफिनलाही देऊ शकता किंवा मधल्या वेळेस म्हणजे सायंकाळी 4 वाजता मुलं काहीतरी खायला मागतात तेव्हाही बनवून देऊ शकतात. अगदी पौष्टिक आहे. लहान मुलं जर भाज्या खात नसतील किंवा चपाती खात नसतील तर हा पदार्थ तुम्ही त्यांना बनवून खाऊ घालू शकतात. अगदी पोटभरीचा हा पदार्थ तयार होतो. तर अगदी मऊ लुसलुशीत असा राहतो आणि छान टेस्ट लागते. एकदा नक्की ट्राय करून बघा. तर आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्की करा.